नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवरती. तर आज आपला जो व्हिडिओ आहे तो पोल्ट्री फार्मिंगबद्दल नाही आहे. तर इथे 16 सोमवारचं उद्यापन माझं झालेलं आहे, तर त्याच्याबद्दल आहे. गुरु आलेले आहेत इथे पूजेसाठी. तर संध्याकाळी 5:30ला ही पूजा जी आहे तिची सुरुवात झालेली होती. तर 6पर्यंत ही माझी पूजा पूर्ण, साधारण 5:15च्या आसपास पूजा चालू झाली असावी. तर अर्धा पाऊण तास ही पूजा चाललेली आहे आणि खूप छान अशी ही पूजा झालेली आहे. तर जे गुरु सांगितले होते ते नाही, तर इथे दुसरे गुरु आले होते आणि यांनी पण पूजा खूप व्यवस्थित पद्धतीने पार पाडली आहे. तर 16 सोमवारचं जे उद्यापन आहे हे यावर्षी तरी मी मोठं करणार होते, पण काय झालं की यावर्षी पण गुरूंनी मला सांगितलं की तुम्ही नेक्स्ट इयरला तुम्ही करू शकता मोठं उद्यापन. तर इथे पूजाला जे आहे तर इथे आम्ही सगळ्यात अगोदर नमस्कार वगैरे करायला, छोटीशी पूजा असते तर त्याच्यामध्ये आपल्याला जे जे सांगतात गुरु तसं तसं करायला इथे लावलेलं होतं. आणि त्याच पद्धतीने जे आहे इथे आम्ही पूजा त्यांच्यानुसार केलेली आहे. तर इथे 16 सोमवारच्या उद्यापनाला छान अशी रांगोळी ती सकाळी काढलेली होती आणि इथे तुळशीपुढे पण एक रांगोळी काढलेली आहे. आम्ही जे आहे 102 बेलाचे पानं जे असतात पूजेसाठी लागतात ते कालच तोडून ठेवलेले होते. म्हणजे मी रविवारी जे पानं सगळे तोडून ठेवले होते आणि 102 पानं मला ठेवायचे होते साईडला, जे मला लागणार आहे पूजेसाठी. तर इथे झेंडूची सुंदर अशी फुलं आणलेली आहे. ही फुलं मी माझ्या मावस बहिणीच्या घरून आलेली आहेत मला ही फुलं. आणि आई इथे मलिद्यासाठी तयार झालेली आहे. तर आईने आता सगळं आवरलेलं आहे आणि इथे एक दिवस अगोदर आई आलेली होती. तर मलिदा करण्यासाठी मी इथे 1.25 किलोचं जे पीठ आहे ते घेतलेलं आहे. तर गव्हाचं 1.25 किलोचं पीठ मलिद्यासाठी मी इथं घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी तेवढाच इथे गूळ वापरायचा आहे मलिद्यासाठी आणि तूप आपण आवश्यकतेनुसार इथे वापरायचं आहे. तर 16 सोमवारचा मलिदा कसा करायचा, अगदी सोपी इथे मी रेसिपी इथे तुम्हाला सांगत आहे. आपण पीठ घेणार आहोत तर त्याचे 3 भाग करायचे आहे. तर एक गाईला, ब्राह्मणाला आणि एक घरामध्ये ठेवायचा आहे. तर चला, काकू आलेली आहे. एक दिवस अगोदर काकूंना फोन केलेला आहे. तर ही आहे अदितीची काकू, मोठ्या काकू आहेत आणि ह्या माझ्या लहान्या सासूबाई आहेत. आणि इथे या फुलं जे आहेत पूजेसाठी फुलं घ्यायला आलेले आहेत. आणि या स्वयंपाक देखील यांनी सगळा स्वयंपाक आता घरातला जवळजवळ होत आलेला आहे. तर इथे आई सफेद फुलं तोडत आहे, कारण महादेवाला जे आहेत तर सफेद फुलं लागत आहेत. आणि इथे ते फूल जे आहे तर सफेद यांनी इथे घेतलेले आहेत. आणि गुलाबाची लाल फुलं पण खूप सुंदर आलेले आहेत माझ्या इथे. आणि ही जी आहे तर इथे माझी पूजा चालू आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तर गुरूंनी पूजेला साधारण जेवढा वेळ लावलेला होता तर गुरूंना विचारण्यात आलं होतं की 16 सोमवार व्रत केल्यानंतर काय होतं. तर गुरु बोलले की 16 सोमवार व्रताचं हे खूप भाग्याचं असतं की जे धरणार असेल किंवा हे महिला किंवा पुरुष दोघेही धरू शकता. आपल्या आपल्या आवश्यकतेनुसार आपला आपला एखादा संकल्प धरायचा आणि तो संकल्प पूर्ण झाल्यानंतर हे उद्यापन करायचं असं गुरूंनी सांगितलेलं होतं. आणि इथे अंश जो आहे तर अंशला अजिबात करमत नाही आहे, कारण मी पूजेला बसल्यानंतर त्याला इथे माझ्याजवळ येऊन बसायला खूप आवडतं. अंशला माझ्या आसपासच असतो अंश आणि तो देखील त्यावेळेस त्याला झोप आलेली होती. आणि त्या दिवशी काय झालं होतं की त्याच्याकडे मी पुरा असा वेळ देऊ शकलेले नव्हते, कारण सकाळपासून जे होते तर धावपळ चालू होती. कुणाला जेवायला कुणाला बोलवायचं, कसं काय, म्हणजे ह्या याच्यामध्ये मी पूर्ण आणि त्याच्यामध्ये स्वयंपाकाचं पण आम्ही स्वयंपाक जो आहे तो पूर्ण सिंपल स्वयंपाक होता आणि तो घरीच केलेला होता. तर स्वयंपाक हा लहान सासूबाई, माझ्या मोठी जाऊबाई आणि जे आहेत माझी आई अशा तिघींनी मिळून हा स्वयंपाक केलेला होता. तर आर्यन जे आहे तिथे कात्री घेऊन आलेला आहे आणि इथे यांना जे आहे तर गुलाबाच्या फुलाच्या काड्या देत आहे, जेणेकरून ह्या घरी ह्या काड्या लावतील आणि त्याला पण त्यांच्या त्यांच्या घरी खूप सुंदर असे फुलं येतील. तर नणंदबाई पण माझ्या आलेल्या आहेत. तर संध्याकाळी 5:15 नंतर त्या आलेल्या आहेत आणि इथे गरम गरम जे आहे ते स्वयंपाकाची नंतरची यांची तयारी चालू आहे. तर इथे पुड्या ज्या आहे ते लाटण्याचं काम चालू आहे, पुड्या तळण्याचं काम इथे चालू आहे. जोपर्यंत आम्ही पूजेला बसलो होतो तोपर्यंत ह्या जे आहे तर हे काम यांचं चालू होतं. आणि इथे काकू जे आहे तर आदितीसारखी काकूला हाय करायला लावत आहे. आता काकूला पण माहीत झालेलं आहे की आमचं यूट्यूबवर चॅनल आहे म्हणून आम्ही गुपचूप चालवणारं चॅनल जे आहे तर आता सगळ्यांना माहीत झालेलं आहे. आणि 16 सोमवारचं जे आहे हे माझं 5वं वर्ष होतं, पण लग्ना अगोदरचं जे वर्ष आहे ना ते मी इथे धरलेलं नाही आहे, ते गुरूंनीच धरलेलं नव्हतं. कारण गुरूंच्या म्हणण्यानुसार लग्नाच्या अगोदर जे आहे तुमचं कुळ आणि गोत्र वेगळं असतं, लग्नानंतरचं वेगळं आहे, त्यामुळे तुम्ही तो पहिला सोमवार नाही धरायचा. आणि एकदा त्यावेळी जेव्हा मी पहिल्यांदा सोमवार धरले त्यावेळी लग्न झालेलं नव्हतं आणि 16 जोड्या आपण कशा जेवू घालायच्या हा एक प्रश्न उपस्थित होता. तर तेव्हाच मी बोलले होते की नाही, आता मी हे उद्यापन जे आहे लग्न झाल्यानंतर करेल आणि मी त्यावेळी जोड्या जेवू घालेल. तर आज ती वेळ आलेली होती. पण दरवर्षीच जे आहे उद्यापन मी करते आणि 2 जोड्या तरी मी 1-2 अशा जोड्या मी जेवू घालत असते. तर यावेळेस जे आहे तर 4 जोड्यांचं जे आहे तर माझं 4 जोड्या मी इथे बोलवलेल्या आहेत आणि 4ही जोड्या इथे आलेल्या आहेत. पण काही गडबडीमध्ये मला जोड्यांचे व्हिडिओ काढायचेच राहिले, कारण जेवणाचं त्यांना खूप उशीर झाला होता. गुरु अगोदरच उशीर आलेले होते, त्यामुळे उशीर झाला, सगळ्या गोष्टींना उशीर झाला. आणि बाकीच्यांचे जे संध्याकाळी आम्ही ज्यांचा टायमिंग दिलेला होता की 5 नंतर जे आहे जेवणाचा कार्यक्रम आहे, तर तो पण गुरूंमुळे जरासा 1-1.5 तास पुढे गेला. आणि सगळ्यांचं जे आहे, माझे जे नणंद आहे त्याला खूप लांबून आलेला होता. संध्याकाळच्या हिशोबाने जर म्हटलं तर 1-1.5 तास त्यांना घरी जायला लागतो. तर त्या घरी जाईपर्यंत आपला जीव जो आहे तर असं वाटतं की मुठीत नसतो की की कोणीही लांबचं जर असेल प्रवासवाला ना, घरी कोणी आपल्या कार्यक्रमाला आल्यानंतर की म्हणतो की घरी गेल्यानंतर नक्की फोन करा आणि न विसरता फोन करा. तर अशा कंडिशनमध्ये काय होतं की आपल्याला लांबचे जे आहे तर हे अंधाराच्या अगोदरच घरी गेलेले बरे असं एक मला स्वतःलाच वाटतं. तर त्या पण त्यांना आमच्यामुळे इथे उशीर झाला. तर चांगलं अशी छोटीशी माझी जी 16 सोमवारचं आहे उद्यापन झालेलं आहे. तर मंदिरामध्ये मी माझं पहिलं उद्यापन केलं होतं. मला आजही आठवतं की पहिलं जे मी 16 सोमवारचं उद्यापन केलं होतं, जे मी माझ्या लग्नानंतर केलं होतं, तर ते मी मंदिरामध्ये केलेलं होतं आणि खूप छान अशी पूजा झालेली होती आणि पूर्ण आमची फॅमिली त्यावेळेस आलेली होती. तर त्यानंतर मी खूप मोठं असं उद्यापन म्हणजे आमचं घरगुतीच होतं आणि आज पण घरगुतीच आहे.
तर 16 सोमवार मला का धरावेसे वाटले होते, तर ती एक छोटीशी स्टोरी होती की आम्ही 3 मैत्रिणी होतो आणि आम्ही तिघींनी पण 16 सोमवारचं जे आहे उद्यापन नाही तर उपवास धरण्याचं ठरवलं होतं. तर त्यावेळी मी असेल 18 वर्षाची असेल कदाचित आणि त्यावेळी मला वाटलं की धरावं होतं आपण 16 सोमवार धरावे, कारण खूप ऐकलेलं होतं, खूप जणांचं ऐकलेलं होतं की 16 सोमवार खूप चांगले असतात, 16 सोमवारने केल्यानंतर असं होतं तसं होतं. तर अशा पद्धतीने त्यामुळे मी जे आहे 16 सोमवारचे उपवास करायचं ठरवलं होतं. माझ्याबरोबर आणखीन एक मैत्रीण होती आणि आम्ही तिघीजणी होतो आणि एक मावशी होते, तर असं मी मिळून तिघीजणी होतो. तर त्या मावशींना आम्ही लता आत्या म्हणून म्हणायचो, तर त्या आम्ही त्यांना आत्याच म्हणायचो नेहमी, कारण त्या इथे सगळ्यांच्या आत्या होत्या म्हणून आम्ही पण आत्याच म्हणायचो त्यांना. तर आमच्या तिघींनी ज्यावेळेस सोमवार धरले होते तर आमच्या तिघींचे पहिल्याच सोमवारी जे आहे तर जे जे आम्ही ठरवलेलं होतं, जे जे आमच्या माइंडमध्ये होतं की आणि जे जे म्हणतो ना आपण की संकल्प होता की नाही हा पूर्ण होऊ दे, तर मी त्यावेळी धरलेला होता. आणि त्या वर्षी जे आहे ना माझा संकल्प सोमवारी आणि सोमवारच्या संध्याकाळीच माझं पूर्ण झालेला होता. आणि दुसरं माझी जी फ्रेंड होती तिने पण जे 16 सोमवारचा तिचा जो उद्देश होता, जो संकल्प होता, तर त्याच वेळेस तिचं पूर्ण झालं होतं आणि आत्यांचं पण त्याच वेळेस. तर तिघींना आम्हाला पहिल्याच सोमवारी जो आहे तर असा जे घडलेला होता चमत्कारच म्हणावा लागेल या गोष्टीला. मग त्यामुळे मला वाटलं की हे कंटिन्यू करायला काहीच हरकत नाही आहे. खूप जणं म्हणतात की खूप कठीण असतात सोमवार धरणं, खूप मुश्किल, पण असं काहीच नाही आहे. मी माझे जे 16 सोमवारचे उपवास आहे ना तर ते मी चहा घेऊन पूर्ण केलेले आहेत. असं नाही मी फळं वगैरे काही खाल्लेले नाही आहे. आणि फळं खाल्ल्यानंतर काय होतं की भूक लागते, फळं खात राहिलं कंटिन्यू 1 2 3 पाणी भूक लागते. तसं मी चहावर याच्यामुळेच धरलेले होते की चहा पिल्याने मला अजिबात भूक लागलेली नव्हती. आणि मला जर वाटलं ना की मला भूक लागलेली आहे असं मला वाटलं की मी चहा करून घ्यायचे, तर दिवसातनं माझे 4-5 चहा नक्कीच व्हायचे. मी सकाळी एकदा चहा घेतल्यानंतर 10 वाजता किंवा 9 वाजता आणि मी 3-4 वाजेपर्यंत माझे ते 4-1 कप चहा नक्कीच व्हायचा आणि संध्याकाळचा एक चहा, तर 5-1 कप चहा म्हणजे नक्कीच मी घ्यायचे. त्यामुळे मला भूक लागत नव्हती. असं नाही आहे की मी अगदी निरंकार उपवास धरलेले आहे किंवा पाण्यावर धरलेले आहेत, अजिबात नाही आहे. तर सोमवारी जे माझे सोमवार एकादशीच्या दिवशी आलेले होते, बरेचसे सोमवार माझे या वर्षी आहे एकादशीचे आलेले आहे. तर मग एकादशीच्या वेळेस मी काय करायचे, खडी साखरेने जे आहे ते उपवास सोडायचे आणि खडी साखरेचाच प्रसाद मी घ्यायचे. तर ज्यावेळेस आपण मलिदा खाऊ शकत नाही आहे आणि खिचडी पण खाऊ शकत नाही आहे, त्या दिवशी जर सोमवार आला तर खडी साखरेचा जो आहे पर्यायी आपल्याजवळ असतो, तर खडी साखरेने आपण इथे उपवास सोडू शकतो. तर अशा पद्धतीने माझे 16 आता 17वा सोमवार आहे, तर हे उद्यापन 17व्या सोमवारी करावं लागतं. आणि हे उपवास जे आहे तर साक्षात जे आहे तर माता पार्वतींनी पण धरलेले होते आणि त्यांनी जे आहेत कार्तिक स्वामींना रुसून गेलेले कार्तिक स्वामी आहेत तर त्यांच्या घरी येण्यासाठी त्यांना आठवण झाली होती. तर म्हणून त्यांनी माता पार्वतींनी जे उपवास आहे कार्तिक स्वामी घरी येण्यासाठी धरलेले होते. आणि खरं तर त्यांनी उपवास धरल्यानंतर खरं तर कार्तिक स्वामी घरी पण आले आणि कार्तिक स्वामींनी माता पार्वतीने विचारलं की मी कसं काय मला तुझी आठवण आली, मी रागावून गेलेलो होतो तुला. तर त्यांनी 16 सोमवार उद्यापनाचं जे आहे सांगितलं. तर कार्तिक स्वामींनी पण हे उपवास धरले होते आणि कार्तिक स्वामी जे आहे तर कार्तिक स्वामींना पण त्यांच्या मित्रासाठी हे उपवास धरले होते की खूप दिवसापासून त्यांचा एक मित्र भेटलेला नव्हता आणि म्हणून त्यांनी हे 16 सोमवार केले होते. तर त्यांना पण त्यांचा मित्र जो आहे तो भेटला. तर त्या मित्राने पण विचारलं की खरंच मी तुझ्याकडे कसं काय आलो, आणि कार्तिक स्वामींनी पण त्याला 16 सोमवारचं सांगितलं आणि त्याने पण चांगलं असं म्हणजे त्याचा चांगला विवाह व्हावा म्हणून तो म्हणजे राजा व्हावा म्हणून त्याने जो आहे हे उपवास धरले आणि तो खरंच खूप मोठा राजा झाला. आणि राजा झाल्यानंतर पण त्यांनी उपवास धरले. तर राजा झाला म्हणजे कार्तिक स्वामींच्या मित्रांचं जे लग्न झालं होतं तर ते त्यांनी एका राजाच्या मुलीबरोबर त्यांचं लग्न झालं आणि ते सगळं राज्य त्या कार्तिक स्वामींच्या मित्राला मिळालं. आणि मग त्यांनी पुन्हा हे 16 सोमवारचे उपवास जे आहे तर कार्तिक स्वामींच्या मित्राच्या ज्या आहे तर त्या राणीने धरले. तर राणीने हे उपवास चांगल्या संतानासाठी धरले तर त्यांना चांगला पुत्ररत्न प्राप्त झाला आणि त्या मुलाने पण हे उपवास आईला विचारून धरले. तर त्या आईने जे आहे तर हे उपवास सांगितले की मी 16 सोमवारच्या पुण्याने मला तू प्राप्त झालेला आहेस. मग त्याने पण हे 16 सोमवार धरले. तर त्यांनी पण असं एक मोठा राजा होण्याचा हेतू मनात धरून हे 16 सोमवार धरले आणि त्याचं पण असं लग्न झालं की एका राजाच्याच मुलीचं लग्न जे आहे तर त्याच्याबरोबर झालं आणि राजाने संपूर्ण राज्य जे आहे तर त्याला देऊन टाकलं आणि तर तो तिथेच राज्य करू लागला जिथे त्यांनी त्या राजाच्या मुलीबरोबर लग्न केलं होतं. तर पूर्वी असं असायचं की हत्तीने एखाद्याच्या गळ्यात माळ टाकल्यानंतर तोच वर म्हणून निवडायचा. तर अशा पद्धतीने हे लग्न व्हायचे. तर त्यावेळी जे आहे तर कार्तिक स्वामींचा जो मित्र होता तर म्हणजे हे मित्राच्यापासून हे जे आहे तर पुढे जे आहे तर हे पुस्तकी स्वरूपात इथे आपल्यासमोर मांडण्यात येतं. पण मग ज्यावेळी कार्तिक स्वामींचा जो वंशज होते, ते मित्राचे वंशज होते, तर तिथली जी कथा राहणार आहे तर त्यांनी काय केलेलं होतं की त्या शेवटचे हे उपवास धरलेले होते तर त्या महिलेने जे आहे मलिदा न देता जेव्हा उद्यापन होतं तर घरून मलिदा सांगण्यात आला होता. तर राजाने मलिदा सांगितल्यानंतर त्या राणीने जे आहे मलिदा न देता तबकामध्ये 500 रुपये पाठवून दिले होते आणि 500 रुपये पाठवले आणि जे आहे तर व्रताचा भंग झालेला होता आणि शंकर महादेव जे आहे तर त्यांना इथे क्रोधाचा सामना करावा लागला होता त्या राजांना आणि त्या राणीला जे आहे तर त्यांनी राज्याच्या बाहेर काढून देण्याचे आदेश दिलेले होते. पण हे राज्य जे आहे राणीच्या वडिलांचंच होतं, तर हे असं पण कसं करायचं असा प्रश्न जो आहे तर राजाला पडलेला होता. कारण राणीमुळे व्रत उद्यापन जे आहे भंग झालेलं होतं आणि मलिदा आलेला नव्हता उपवासाच्या ज्यावेळेस आपण उद्यापन करतो तर मलिदा हे खूप मेन प्रसाद असतो, म्हणून गव्हाच्या पिठापासून जो मलिदा बनतो तर तो इथे खूप महत्त्वाचा आहे. मात्र राणीने जे आहे तबकात पैसे पाठवल्यामुळे व्रतभंग झाला आणि राणीला जे आहे शापा म्हणजे जो महादेवाचा जो कोप आहे त्याच्या त्याच्यापासून कोणीच वाचवू शकलो नाही आणि राणीला राज्याच्या बाहेर काढून द्यावं लागलं. राज्याच्या बाहेर काढल्यानंतर राणीचे खूप हाल झाले. नंतर कळलं की राणी राणी एका गोसाव्याच्या मठात गेल्यानंतर कळलं की राणीला जो आहे महादेवांच्या कोपाला सामना करावा लागलेला होता. मग तिने पण 16 सोमवारचा उपवास जे आहे तो धरलेला होता आणि 16 सोमवारचा उपवास धरल्यानंतर ते राजा देखील जे आहे त्या राणीला रिटर्न पुन्हा घ्यायला गेले होते. तर असं आहे 16 सोमवारचं कथा. ही मी खूप कथा तुम्हाला खूप शॉर्टकटमध्ये सांगितली आहे आणि जी मी वाचली होती तीच मी तुम्हाला ती सांगितली आहे. कधीतरी निवांत मी एक दिवस पुस्तकी कथा जी आहे तुम्हाला नक्की सांगेल, कारण मला ही कथा ऐकायला आणि ऐकवायला खूप जास्त आवडेल. आणि मी जे आहे तर माझे उद्यापन आता झालेलं आहे. मागच्या वर्षीचा उद्यापनाचा व्हिडिओ देखील तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल माझ्या मागच्या वर्षीच्या चॅनलवरती. आणि इथे मी जे आहे खरेदीला श्रीरामपूरला गेले होते. मी इथे साड्या आणि टोपी उपरणं बस एवढीच काही खरेदी केली आहे. खूप मोठं असं उद्यापन आता इथे केलेलं नाही आहे, तर 4 जणांमध्येच हे उद्यापन माझं पूर्ण होणार आहे. म्हणजे मी इथे 4 जोड्यांना जेवू घालणार आहे. तर अशा पद्धतीने जे आहे माझं 16 सोमवारचं उद्यापन इथे पूर्ण झालेलं आहे. तर तुम्हाला हे माझं उद्यापनाचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा अशा नवीन नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.